पऱ्हाटी जाळणं म्हणजे पर्यावरणाला हानी आणि जमिनीला नुकसान. पण जर मी सांगितलं की हीच पऱ्हाटी तुमच्या जमिनीसाठी अमृत ठरू शकते. होय, बायोचार म्हणजेच जैविक कोळसा, जो तुमच्या जमिनीचं आरोग्य सुधारू शकतो. चला जाणून घेऊया बायोचार काय आहे, कसा बनवायचा आणि याचे जबरदस्त फायदे. बायोचार म्हणजे सेंद्रिय अवशेष, जसे की कापूस पऱ्हाटी, कमी ऑक्सिजनमध्ये जळवून तयार केलेला कोळसा. याला जैविक कोळसा असंही म्हणतात. जमिनीत टाकल्यावर हा मातीची गुणवत्ता वाढवतो, पाणी धरून ठेवतो आणि सुपीकता वाढवतो. एक, जमिनीचा पोत सुधारतो. दोन, पाणी साठवण्याची क्षमता वाढते. तीन, सेंद्रिय खते आणि सूक्ष्मजीव टिकवून ठेवतो. चार, खतपादन वाढवतो आणि खर्च कमी करतो. तयार करण्याची पद्धत. साहित्य: शेतातील खंडी ड्रम किंवा मोठा भांडे किंवा आपण जमिनीत खड्डा करून सुद्धा बायोचार तयार करू शकतो. प्रक्रिया: एक, पऱ्हाटी छोटे तुकडे करून ड्रममध्ये भरावी. दोन, झाकण लावून थोडीशी जागा शिल्लक ठेवावी. तीन, खाली आगीने हळूहळू तापवावं, ऑक्सिजन कमी ठेवा. चार, साधारण दोन तासात बायोचार तयार होतो. पाच, थंड झाल्यावर काढून साठवून ठेवा. बायोचार जमिनीत खड्डा करून तयार करण्यासाठी दोन ते तीन फूट खोल व दोन फूट रुंद असा खड्डा जमिनीत खोदावा. खड्ड्यात वाळलेले जैविक अवशेष जसे कापूस पऱ्हाटी टाकावे. वरून आग लावावी आणि ऑक्सिजन कमी मिळेल अशा पद्धतीने जळू द्यावे. उदा. अर्धवट झाकून ठेवणे. संपूर्ण जळण्याऐवजी फक्त अर्धवट जळलेले काळसर कोळसा तयार होतो. योग्य वेळी पूर्ण जळण्याआधी पाणी टाकून किंवा माती टाकून आग विझवावी. हा तयार बायोचार थंड झाल्यावर चुरा करून जमिनीत वापरता येतो. वापर पद्धती: थेट जमिनीत मिसळा. पाच ते दहा टन हेक्टर प्रमाणे खतासोबत मिसळा. जैविक खतासोबत, कंपोस्ट खतासोबत बायोचार मिसळा. यामुळे फायदा होतो, जमिनीचा पोत सुधारतो. कन्क्लुजन. मित्रांनो, बायोचार म्हणजे कचऱ्यातून संपत्ती. शाश्वत शेतीसाठी याचा वापर गरजेचा आहे. तुमचे शेत बहरावं, खर्च कमी व्हावा आणि उत्पन्न वाढावं यासाठी बायोचारचा नक्की विचार करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कृषी वसंत यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.